नाशिकमध्ये बोलताना sanjay raut यांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीस अपघातानं मोठे झाले असा टोला राऊतांनी लगावलाय. यावर सोलापुरातून फडणवीसांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय.
तुम्ही आमच्या नादी लागाच असं म्हणतोय मी. मी उलटं सांगतोय, तुमच्या नादाला लागणार की तुम्ही मोठे नाही आहात, तुम्ही अपघातानं मोठे झालेलं नेतृत्व आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीत तुमचा आणि तुमच्या पक्षाचं अजिबात योगदान नाही आहे. जे योगदान महाराष्ट्रात शरद पवारांचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं आहे, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाणांचं आहे, तुमच्या पक्षाचं आणि तुमच्या नेतृत्वाचं योगदान महाराष्ट्राच्या जडणघडणीत दाखवा. तुम्ही फक्त कारस्थानं कपटं केलेले आहात. लोकांचे पक्ष आणि घरं फोडणं हे तुमचं राजकारण आहे.
modi आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत, त्यांनी ठाकरे आणि पवार गट फोडला असं sanjay raut म्हणतात.
sanjay raut वगैरे कोण आहेत मला माहिती नाही, पण असं कोणी म्हणत असेल तर एवढंच सांगतो की ठाकरेंनी या मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे की ते म्हणजे महाराष्ट्र.
आणि इकडे मोदींवर uddhav thackreayंनी केलेल्या टीकेलाही देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. मोदींना मत म्हणजे विनाशाला मत असं uddhav thackreay म्हणाले होते, तर उद्धव ठाकरेंनी एक विकासाचं काम दाखवावं असं आव्हानच देवेंद्र फडणवीसांनी दिलंय. रत्नागिरीतल्या सभेत उद्धव ठाकरेंनी ही टीका केली होती, त्याला आज देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय.
की हे जे गद्दारांचे मालक बसलेत दिल्लीत दोन, ते शिवसेनेबरोबरचं कोकणचं नातं तोडायला निघालेत. त्यांना माहित नाही अजून कोकणामध्ये जांभा दगड आहे आणि असं म्हणतात की जांभा दगड हा कोणी एकेकाळी लावारस होता, बरोबर ना? याचा अर्थ असा नाही की त्याचा पुन्हा लावा नाही होणार. आज संपूर्ण कोकणात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरुद्ध लावारस उफा उसळून वर आलेला आहे.
उद्धव ठाकरेंना उत्तर देण्याचं कारण याकरता नाही, मोदीजींनी केलेला विकास पूर्ण देश पाहतोय आणि माझा उद्धवजींना सवाल आहे, तुम्ही केलेलं एक विकासाचं काम दाखवा, एक एक सिंगल. जीवनामध्ये कधी विकासाचं कुठलंच कार्य केलं नाही. अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले, एक विकासाचं कार्य करू शकले नाहीत. त्यांनी मोदींबद्दल बोलणं म्हणजे सूर्याकडे थोबाड करून थुंकण्यासारखं आहे.